नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांत जवळ आलेली आहे. मकर संक्रांत म्हटलं की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता आपल्याला सर्वांना तिळगुळही द्यायचे आहेत आणि गोड गोडही बोलायचं आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिळाचे तिळगुळ. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर त्याआधी तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. तर आता आपण तिळगुळ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक ट्रिकही सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी दोन किलो तिळाचे लाडू बनवणार आहे. तर त्यासाठी मी दोन किलो तीळ घेतलेले आहेत, दोन किलो गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो सुके खोबरे, खोबरे किसून घेतलेले आहे मी, अर्धा किलो शेंगदाणे. इथे मी चणा डाळ आणि साखर दाखवायला विसरलेली आहे, तर मी पाव किलो भाजलेली चणा डाळ वापरलेली आहे. त्याचप्रमाणे अडीचशे ग्रॅम खसखस, दोनशे ग्रॅम वेलची पावडर, तीन चार चमचे जायफळ पावडर, मनुका तुम्हाला जशा आवडतात त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता आणि तिळगुळ वळण्यासाठी तूप घेतलेलं आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर इथे आपण तीळ भाजून घेणार आहोत. मध्यम आचेवर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. थोडे थोडे तीळ भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते करपले जाणार नाही आणि नीट भाजलेही जातील. इथे तुम्हाला सोनेरी रंग येईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता हे एका वाटग्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व तीळ मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहेत. इथे सर्व तीळ भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला सुके खोबरे मध्यम आचेवरच भाजून घ्यायचे आहे. इथे मी किसलेले खोबरे याच्यासाठी वापरले आहे की लाडू वळताना ते हाताला टोचले जाणार नाही. सोनेरी रंग येईपर्यंत खोबरे भाजून घ्यायचे आहे. थोडेसे कुरकुरीत होते खोबरे भाजल्यानंतर. तर अशा प्रकारे आपले खोबरे भाजून झालेले आहे. इथे आपल्याला शेंगदाणेही भाजून घ्यायचे आहेत. थोडे थोडे शेंगदाणे भाजून घ्या, म्हणजे छान भाजले जातील. मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे.
इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता इथे आपल्याला खसखसही भाजून घ्यायची आहे. मंद आचेवर खसखस भाजून घ्यायची आहे. इथे आता भाजलेले शेंगदाणे वरवंट्याच्या साहाय्याने कुटून घेऊ शकता, म्हणजे त्याची सालं निघून जातील. सालं निघाल्याच्या नंतर तुम्ही तिळाच्या लाडूसाठी तसेच शेंगदाणे वापरू शकता किंवा मिक्सरला साधारण ग्राइंड करूनही घेऊ शकता. आता ही भाजलेली खसखस आपल्याला तिळामध्ये घालून घ्यायची आहे. तसेच आपले शेंगदाणे आणि चणा डाळ घालून घ्यायची आहे. मनुका घालून घेणार आहोत. वेलची पावडर घालून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे जायफळ पावडरही घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे आहे. तिळाच्या लाडूसाठी आता आपण गुळाचा पाक बनवून घेणार आहोत. तर सुरुवातीला कढईमध्ये थोडे पाणी घालून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये गुळाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. गुळाचे तुकडे जर मोठे असतील तर तुम्ही सुरीने छोटे छोटे तुकडे करा आणि त्यानंतर कढईमध्ये घालून घ्या. मध्यम आचेवरती गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. एका साईडने चमचा फिरवत राहायचे आहे आणि थोडा थोडा पाक करून घ्यायचा आहे. गूळ वितळायला थोडा टाइम जातो, कारण आपण मध्यम आचेवरती गूळ वितळायला ठेवलेला आहे. मध्यम आचेवरती यासाठी, नाहीतर पाक काळपट बनतो. पाक तयार झाला आहे कसे ओळखायचे, तर पाकाला छान तार सुटते, म्हणजे आपला पाक शिजवून तयार आहे.
आता मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, ती म्हणजे अशी की यामध्ये अर्धा चमचा साखर घालून घ्यायची आहे. त्यामुळे छान तारही सुटते आणि लाडूंना छान रंगही येतो. तर ही ट्रिक मला आमच्या आईंनी सांगितलेली आहे आणि त्यांना त्यांच्या सासूबाईंनी सांगितलेली होती, ती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे आपल्याला साखर वितळेपर्यंत पाकाला चमचा फिरवत राहायचा आहे. छान अशी तार सुटलेली आहे. आता इथे गुळाचा पाक बनवून तयार आहे. आता यामध्ये लाडूसाठी जे सारण बनवले आहे ते घालून घ्यायचे आहे. पाकामध्ये जेवढे सारण मावेल तेवढेच घालून घ्यायचे आहे. गुळाचा पाक थोडासा जास्त झाला तरी चालेल, पण सारण जास्त झाले नाही पाहिजे. सारण जास्त झाले तर लाडू नीट व्यवस्थित वळले जाणार नाहीत. आता हे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. गुळाचा पाक आणि ते सारण छान मिक्स झालं पाहिजे. आता इथे आपला गुळाचा पाक आणि सारण छान मिक्स झालेला आहे. आता हे मी इथे परातीमध्ये काढून घेते आहे. थोडंसं चमच्याने साईडला करून घ्यायचे आहे. इथे महत्त्वाचा टप्पा आला आहे, तो म्हणजे तिळाचे लाडू वळणे. तर त्यासाठी हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ज्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत त्या आकाराचे तुम्ही लाडू बनवू शकता. सारण गरम गरम असतानाच लाडू वळायचे आहेत. तुम्ही ते गाणं ऐकलं असेलच, आधी हाताला चटके मगच मिळते भाकर. त्याचप्रमाणे जरासे चटके सहन करायला लागतात, पण गोड आणि खुसखुशीत असे लाडूही खायला मिळतात. हाताला तूप लावल्यामुळे जरा चटके कमी लागतात, त्याच्यामुळे तुम्ही तूप नक्की वापरा.
म्हणजे ते सारण चिकटले जात नाही हाताला. तर अशा प्रकारे तिळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.